Shri Swami Samarth. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर ही काही कामे कुणालाही न सांगता केलीत तर तुमच्या आयुष्यात ते सर्व काही सुख तुम्ही प्राप्त कराल. कारण कधीकधी काही गोष्टी आधीच सांगितल्याने त्या कार्यांमध्ये पूर्णत्व येत नाही. जर तुम्ही पुढील ही माहिती ऐकून घेतली तर तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकते. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या गुरुचा जो काही मंत्र आपण दीक्षेद्वारे घेतलेला आहे तो कुणालाही न सांगता जपत राहणे, तो गोपनीय ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. आपण जर काही मोठी खरेदी करत असाल तर इतरत्र गाजावाजा न करता ती वस्तू किंवा जे काही मोठ्या वस्तूंचे खरेदी झाल्यानंतरच इतरत्र सांगावे, तोपर्यंत ते गोपनीय ठेवावे. हे तुमच्या हितासाठी आहे, कारण त्यामुळे कुणाची नजरबाधा तुमच्या कार्यात येत नाही आणि तुमचे कार्य संपूर्ण पूर्ण झाल्यावर मग तो जल्लोष करा, तो आनंद प्राप्त करा. काही कामे निरंतर लपवूनच करायची असतात, कारण ती जर तुम्ही सर्वत्र पसरवली तर खूप काही गोष्टींची नजर बाधा होऊ शकते आणि त्यामुळे कार्यात खूप काही विघ्नही येऊ शकतात. जेव्हा तुम्ही एखादे शुभ कार्य करणार आहात त्या अगोदर अगदी वेळेवर सांगून ते मोकळे व्हा आणि आपल्या कार्यात दक्ष राहा. त्या तुमच्या शुभारंभात किंवा कुठल्याही कार्यात अडथळा निर्माण होणार नाही. घरातील काही महत्त्वपूर्ण गोष्टी बाहेर इतरत्र सांगू नका. जे काही तुम्ही सोने खरेदी केली असेल किंवा अन्य काही गोष्टी इतरांना दाखवू नका. त्या जितक्या गोपनीय ठेवाल तितकेच तुमच्यासाठी शुभ असेल. कधीकधी झालेल्या नुकसानाबद्दलही परत परत वाच्यता करू नका. लोकांना हे सांगू नका की तुम्ही किती कमावत आहात, कारण प्रत्येकाची जर तुम्ही पुढे जात असाल तर तुम्ही किती कमावता याकडे जास्त लक्ष असते आणि पैसा तुमच्याकडे किती येतो त्याकडे जास्त लक्ष असते. ही सुद्धा गोष्ट गोपनीय ठेवा. जिथपर्यंत ठेवता येईल तिथपर्यंत ठेवा, हेच तुमच्या फायद्याचे ठरेल.
मग कुणीही तुमचा गैरफायदा उचलणार नाही. कधीही चुकून कुठल्या ठिकाणी तुमचा काही कारणाने अपमान झाला असेल तर कदाचित त्या गोष्टीला न पसरवता तिथेच सोडून द्या आणि योग्य वेळ आल्यावर त्याचा प्रतिकार करा. पण उठसूट कुणालाही ते सांगत बसू नका, कारण लोक तर हीच गोष्ट अपेक्षित करतात आणि त्याचे हास्य करतात. म्हणून ही गोष्टसुद्धा गोपनीय ठेवा. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर करता येत नाहीत. त्या गोष्टींना निरंतर गोपनीय ठेवण्याचा प्रयत्न करा. काही संकटे जीवनात येणार नाही. बुद्धिमान व्यक्ती नेहमी आपल्या तेज वाढवण्यासाठी काही गोष्टी लपवून ठेवतात. तुमच्या गुरुचा मंत्र तुम्ही जो काही जपता किंवा तुम्ही जे काही पूजापाठ करता त्याबद्दल इतरत्र वाच्यता करू नका, कारण ते सुद्धा तुमच्या पुण्याचा क्षय करते. म्हणून वारंवार कुठेही सांगू नका की मी हे करतो, मी ते करतो. दान करताना ते कुणालाही सांगून करू नका आणि दान केल्यानंतरही ते गोपनीय ठेवा, तेव्हाच त्याचे पुण्य तुम्हाला अधिक प्राप्त होते. तुम्ही कुठल्या औषधी घेता आणि कशासाठी घेत आहात, तुम्हाला कोणता आजार आहे हे सुद्धा गोपनीय ठेवा, कारण हे सुद्धा कुणी काही तुमचा फायदा घेऊ शकतात, तुम्हाला त्याने खाली दाखवू शकतात. विनाकारण काही काम नसताना तुम्हाला जर तुमचं वय कोणी विचारत असेल तर कधीही ते खरंच सांगू नका. तुमची जन्मतारीख काही काम नसताना असेच कोणी विचारत असेल तर ते देखील गोपनीय ठेवा, गुप्त ठेवा, ते सांगू नका. तुम्ही कुणावर प्रेम करता हेही इतरत्र पसरवू नका, त्यालाही नजर लागू शकते, तेही गोपनीय ठेवा. पतीपत्नींच्या प्रेमामध्येही गोपनीयता ठेवा. आम्ही किती एकमेकांवर प्रेम करतो आणि आम्ही एकमेकांवर किती जीव देतो हे सुद्धा लोकांपासून दूर ठेवा, गोपनीय ठेवा. तुमचे प्रेम अधिक वाढी लागेल. काही गोष्टी निरंतर कुणाच्याही नजरेत न येऊ देता करायच्या असतात, कारण कुणाचीही टोक किंवा नजर ही तुमच्यासाठी वाईट ठरू शकते. म्हणूनच या काही सांगितलेल्या गोष्टींपैकी काही गोष्टी गोपनीय ठेवता येईल तितक्या ठेवायच्या. एखादे मोठे कार्य तुम्हाला सुरू करायचे आहे, त्याआधी त्याचा गवगवा करू नका किंवा ते इतरत्र पसरवू नका. जेव्हा तुम्ही ते कराल, जेव्हा प्रत्यक्षात आणाल तेव्हा ते सर्वांना दिसून येईल, तिथपर्यंत ते गोपनीय ठेवा.
आपण आपल्या घरावर आणि घरातील व्यक्तींवर किती प्रेम करतो हे वारंवार दाखवू नका, तेही गोपनीय ठेवा आणि प्रेम करत राहा, ते अधिकाधिक वाढी लागेल. तुमच्या कुटुंबाला कुणाचीही नजर लागणार नाही. काही मोठे निर्णय घेतानाही ते काही काळापर्यंत गोपनीय ठेवा आणि मग जेव्हा कार्य पूर्ण होईल त्या क्षणाला तुम्ही इतरत्र ते सांगू शकता. ह्या काही गोष्टी गोपनीय ठेवल्यास तुम्ही तुमच्या उत्कृष्ट जीवनात अधिक आनंद प्राप्त करता, कारण कुणाच्या मनात तुमच्या विरोधात काय चालते हे सांगता येत नाही. तेव्हा काही गोष्टी आपल्यासाठी हिताच्या ठरतात तेव्हा त्या गोपनीयच ठेवाव्या. हे लपवून ठेवत असताना यात कुणाचेही नुकसान होत नाही, फक्त तुमच्यासाठी नजरबाधा होत नाही आणि तुमचे कार्य पूर्ण होते. म्हणूनच या काही गोष्टी गोपनीय ठेवायच्या आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. ओम स्वामिनीवर तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. ओम स्वामिनीला सर्वप्रथम भेट देत असाल तर सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ओम स्वामिनी तुमचे निरंतर स्वागत करते.